नमस्कार, आजची बातमी आहे राज्यातील लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची ही अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी देण्यात येणार आहे, तसेच लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये कधी मिळणार याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही बातमी आपण सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही आपले न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्व अपडेट्स लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तर पहा, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सध्या चांगली चर्चेमध्ये आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत महिलांना 7 हप्ते देण्यात आलेले आहेत. आता महिलांना फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे त्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 20 तारखेच्या आसपास देण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. दरम्यान अर्थसंकल्पानंतर हे पैसे दिले जातील असं सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्यात महिलांना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याबाबत महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहेत. लाडकी बहीण या योजनेबाबत राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये आहेत ते मिळतील असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता लाडकी बहीण योजनेत महिलांना अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये मिळतील असं वक्तव्य अनेक नेत्यांनी केलं. दरम्यान अजूनही बाल विकास विभागाने वाढीव रकमेबाबत कोणतीही शिफारस अर्थ मंत्रालयाकडे केली नसल्याचं समोर आलेलं आहे. शिफारस केल्यानंतर जवळपास 4-4 महिन्यांनी अंमलबजावणी होते असंही सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरी 2100 रुपये मिळण्याचा निर्णय होईल याबाबत संभ्रमच आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या अर्जाची तपासणीसुद्धा सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेत पुण्यातील जवळपास 75,000 महिलांकडे चारचाकी वाहन असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आता अंगणवाडी सेवकांना या महिलांच्या घरोघरी जाऊन चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. लाडकी बहीण योजनेत आता परिवहन विभागाची आणि आयकर विभागाची देखील मदत घेतली जाणार आहे. तर लवकरच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे 1500 रुपये, तो लवकरच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि 2100 रुपयाबाबत म्हणसाल तर 2100 रुपयाबाबत अजून कोणतेही ऑफिशियल वेबसाईटवरती ऑफिशियल अपडेट आलेली नाही. ती अपडेट आली तर लवकरच आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला कळवू. तोपर्यंत धन्यवाद.